आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये ब्याऐंशी प्रकारच्या शारीरिक रक्तलघवी चाचणी फक्त तेवीसशे रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस, कृष्णा प्राईड, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट आणि अठ्ठ्याऐंशी तीस सोळा चौदा शून्य आठ.
नमस्कार. आपल्या सर्वांचे प्रिय मित्र अरुण काका सध्या वैद्यकीय उपचार घेत आहेत आणि प्रत्येकाच्याच मनामध्ये हीच भावना आहे की त्यांनी लवकर बरं व्हावं. मी आज त्यांना त्यांच्या तब्येतीची आज विचारपूस करायला रुबी हॉलमध्ये आलो होतो. सर्व डॉक्टर्सची चर्चा झालेली आहे, त्यांची प्रकृती स्थिर आहे, सर्व प्रयत्न आपले सुरू आहे आणि स्वाभाविकपणे प्रत्येकाची इच्छा आहे की त्यांना येऊन पुण्यात भेटावं, त्यांना आपल्या कुटुंबियांना भेटावं. माझ्या निमित्तानं सर्वांनाच विनंती आणि नम्र आव्हान आहे की आपण पुण्यात येऊन आणखी गर्दी करून हॉस्पिटलला हॉस्पिटलच्या आणण्यापेक्षा आणखी गैरसोय करण्यापेक्षा आणि त्यांच्या वैद्यकीय सेवेमध्ये काही व्यत्यय येण्यापेक्षा आपण प्रत्येकाने आपल्या घरी राहूनच प्रार्थना करावी की ते लवकर बरे व्हावे. आणि त्या दृष्टीने माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती की आता पुण्यात येऊन हॉस्पिटलमध्ये गर्दी करण्यापेक्षा गर्दी करू नये, एवढीच माझी सर्वांना विनंती आहे.
एकवीस वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता एकोणावीसशे नव्याण्णव रुपयात दोन चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर एकतीस आणि बत्तीस, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद आणि ब्याण्णव सत्तर सदोतीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर.